छत्रपती संभाजीनगर शहरातील पुंडलिक नगर आणि गारखेडा परिसरामध्ये 12 ते 13 दिवस उलटूनही पाणी आलेलं नसल्याने या भागातील नागरिकांनी थेट पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन सुरू केलं. यावेळी महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात महिलांनी जोरदार घोषणाबाजी करत तीव्र संताप व्यक्त केलाय. लवकरात लवकर पाणी पुरवठा सुरळीत केला नाही तर हे आंदोलन सुरूच ठेवू असा इशारा यावेळी नागरिकांनी दिलाय. पाहुयात.
अहो पण आज 13 दिवस कंप्लीट झाले. 2 ते 3 दिवस पाणी लेट येणार आहे हे मला मान्य आहे, पण आता आज 13 दिवस झाले, अजून किती दिवस पाणी येणार नाही? अहो पण मग आता तर आलं पाहिजे ना. 4 सोडून 5 दिवस झाले ना वर. गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, आज मंगळवार आहे सर. हे बघ, दिला फोन कट करून. हे असं अधिकाऱ्याचं काम असे.
नाही कोणाच्या बापाचं,
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं, दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
देत कसं नाही, देत कसं नाही, पाणी आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
महानगरपालिका आयुक्ताला करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
महानगरपालिका आयुक्ताला करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
महानगरपालिका आयुक्ताला धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
महानगरपालिका आयुक्ताला धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
महानगरपालिका आयुक्ताला धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
देत कसं नाही, देत कसं नाही, पाणी आमच्या हक्काचं,
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. नाही कोणाच्या बापाचं,
पाणी आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं, दिलाच पाहिजे.
देत कसं नाही,
आज जवळजवळ 12 ते 13 दिवस झाले तर पुंडलिक नगरच्या महिलांना आज इथं सर्व पुंडलिक नगरच्या 1 नंबर गल्ली ते 4 नंबर गल्लीपर्यंत सर्व नागरिक इथे जमा झालेले आहे. आज 13 दिवस झाले तर घरामध्ये एकही पाण्याचा थेंब नाही. प्रत्येकानं 4 दिवस झाले तेव्हा एक एक टँकर मागितले, पिण्याचे जार मागितले, पण किती दिवस? आज जवळजवळ 13 ते 14 दिवस झाले तरी पण ह्या अधिकाऱ्याला जाग येत नाही आहे. झोपलेल्या अधिकाऱ्याला हे जागं करता येतं, पण झोपेचं सोंग घेणाऱ्या अधिकाऱ्याला हे जागं करता येत नाही. एकही अधिकारी इथं येऊन पाहायला तयार नाही. जवळजवळ 2 तास झाले आम्ही सर्व नागरिक इथं जमा झालेलो आहोत, तरी एकही इथं अधिकारी आलेला नाही आहे. त्यांनी यायला पाहिजे. आम्ही सर्व 365 दिवसाची नळपट्टी भरून सुद्धा आम्हाला 60 दिवस सुद्धा वर्षाचं पाणी दिलं जात नाही आहे. हे चुकीचं आहे. इथं अधिकाऱ्यावर कुठंतरी वचक हा बसलाच पाहिजे.
आज कमीत कमी 3 वर्षापासून या महानगरपालिकेत प्रशासन काम करतं आणि 3 वर्षापासून आम्ही बघतो हे महानगरपालिकेचं प्रशासन आपल्या मनमर्जीनं काम करत आहे. यांना कसल्याही प्रकारचं वचक राहिलेला नाही, जनतेचा वचक नाही आणि शासनाचाही वचक नाही. या ठिकाणी महानगरपालिकेवर काही दाब नसल्यामुळे आपल्या मनमर्जीनं काम करतात आणि आज जनतेचे या ठिकाणी हाल होतात.
काल मी ज्यावेळेला अधिकाऱ्याला फोन केला तर त्यांनी सांगितलं की मामा, उद्या कोण्या हालतमध्ये तुम्हाला सकाळी वेळेनुसार पाणी मिळेल. सकाळी मी बघितलं तर लोकांचे फोन यायला लागले, मलाही वाईट वाटायला लागलं. त्यावेळेला मी परत अधिकाऱ्याला फोन केला, त्यांनी सांगितलं की पाणी आज 3 वाजता तुम्हाला पाणी देईल. मी परत मेसेज टाकला, मेसेज टाकल्यानंतर जनतेमध्ये मेसेज गेला, त्यांचे परत फोन यायला लागले, मामा पक्क 3 वाजता पाणी येईल का? मी म्हणलं हो येईल. पण आमचे वखरे साहेब यांनी मला फोन केला, मामा टाकीवर बघायला पाहिजे आपण. ते स्वतः टाकीवर आले, मला फोन केला. मी त्या ठिकाणी टाकीवर आल्यानंतर पाण्याचा एक थेंबसुद्धा टाकीमध्ये नाही. हे 3 वाजता पाणी कसं देणार? देऊ शकत नाही, कारण टाकीला भरण्यासाठी कमीत कमी 5 घंटे लागतात. 3.5 मीटर पाणी जर कधी भरायचं असलं तर 3.5 घंटे लागतात. मग हे 3 वाजता पाणी कसं देईन? म्हणजे यांचे खोटं आश्वासन आम्हाला भोगावं पडते.